खंडाळा तालुक्यातील खेड बुद्रुक येथे कृषी अधिकाऱ्यांची पाहणी दौरा संपन्न. खंडाळा तालुक्यातील खेड बुद्रुक रासकर वस्तीवरील प्रगतशील बागायतदार धनंजय घोडके यांच्या शेतातील ड्रॅगन फ्रूट जम्बो रेड फळबागेस जिल्हा कृषी अधीक्षक भाग्यश्री फरांदे यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्ह्यातील तालुक्यातील कृषी अधिकारी धावता दौऱ्यामध्ये भेट देऊन पाहणी केली. याप्रसंगी कृषी उपसंचालक सिद्धेश्वर मोकळे, उपविभागीय कृषी अधिकारी संतोष बरकडे, समीर पवार, तालुका कृषी अधिकारी PD Jadhav, Shivani Deshmane, Satara जिल्ह्यातील सर्व तालुका कृषी अधिकारी कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. आभार सौ स्वाती घोडके यांनी मानले. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
मी तर म्हणते ते पाहणी करतानाच घेऊ ना, असं हातात घेऊ, थोडं ते इफेक्टिव्ह वाटेल असं.
शुगर रेकमेंड करत नाही कधी.
आणि याचे हे प्रोग्राम जो आहे ना.
आलं लक्षात? फळबागेकडे लोक गेली पाहिजेत जास्त.
फळबागेचं क्षेत्र खूप जास्त आहे.
आता ह्यांनी एवढं इतकं चांगलं केलं, आता क्रॉप कव्हर टाकणार ते. आता ह्याच्या पुढे काय तुम्ही यांना रेकमेंड करणार?
आता त्यांच्यासाठी शेडनेट वगैरे आणि आता सध्या.
नाही, हे क्रॉप कव्हर करतील ना ह्याच्यामध्ये.
घोडके, राहणार खेड बुद्रुक. थोडंसं ही जमीन माळरान असल्यामुळं आम्हाला ह्याच्यात ड्रॅगन फ्रूट घ्यावं असं सगळ्यांनी मिळून चर्चा करून हे पीक घेतलेलं आहे. पाणी ह्याला कमी लागतं आणि ह्याच्यात खूपच दगडं असल्यामुळं आम्हाला ही बाग घ्यावीशी वाटली. तरी ह्याच्यातलं साधारण कष्ट आहेत, कष्ट हे करावेच लागतात शेतकऱ्याला, त्याशिवाय काही उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे आम्ही ही बाग निवडलेली आहे. ह्याचं साधारण 2022ला आम्ही ही लागवड केली. रोपं आम्हाला जम्बो रेडची रोपं छान मिळाली, त्यामुळे आम्हाला त्याचा वाढ त्याची चांगली झाली. 12 महिन्यात, 12 महिन्यांनी फळ लागलं त्याला. आणि क्वालिटीलाही छान आहे, 15 दिवस टिकतं. आम्ही ऑर्गॅनिक पद्धतीने करतो आणि ऑर्गॅनिकचंच खत आणि बायोचं प्रोडक्ट आम्ही वापरतो, त्यामुळे रिझल्ट चांगला येतो त्याला. आणि फळसुद्धा छान आहे, मोठं फळ आहे आणि क्वालिटी पण छान आहे. 15 दिवस टिकतं आणि गोड आहे, ऑर्गॅनिक पद्धतीने करतो त्यामुळे.
मी शिवानी दीपक देशमाने, कृषी सेवक, खेड बुद्रुक. तरी आज तालुका कृषी अधिकारी खंडाळा कार्यालय यांच्यातर्फे आपण जिल्हा मासिक चर्चासत्र योजलेलं आहे. तरी आज दिनांक 28/11/2025. तरी आपण खेड बुद्रुक येथील श्री धनंजय भार्गवराव घोडके आणि त्यांच्या सुवद्य पत्नी स्वाती धनंजय घोडके यांच्या बागेला आज आपण प्रक्षेत्र भेट म्हणून भेट देण्यास आलेलो आहे. तरी या बागेचे करण्यामागेचे उद्देश आणि ही बाग का योजना त्यांनी निवडली ह्याचे कारण आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
गोराम घोडके, राहणार खेड बुद्रुक, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. मी ड्रॅगन फ्रूटची लागवड 2022 साली केलेली आहे आणि 1 एकर क्षेत्रावर हे साधारण पीक घेतलेलं आहे. तर सुरुवातीला पाण्यावर, कमी पाण्यावर येणारं पीक आहे म्हणून हे मी ह्या पिकाकडं वळलो. त्यामुळं मी ते मग 532 पोल आहेत माझे सरासरी आणि 10 बाय 7वर लागवड केलेली आहे ह्याची आणि पोल आणि प्लेटच्या माध्यमातून हे केलेलं आहे. साधारण एकरी माझा खर्च 5 ते 5.5 लाख रुपये सुरुवातीचा झाला. त्याला शासकीय अनुदान ते मी पात्र आहे त्यासाठी आणि ते संपूर्ण ठिबकवर केलेलं आहे, त्यामुळं आणखीन पाण्याची बचत होती. आता साधारण एक वर्षात माझं उत्पन्न चालू झालेलं आहे. साधारण 7 ते 7.5 टन उत्पादन येतं आणि साधारण मग 5 ते 5.5 लाख रुपये मला उत्पन्न मिळतं. पण त्यातून खर्च पण आहे त्यांना, म्हणजे फंगस हे त्याला जास्त हे होतं, त्यामुळे ते उन्हाळ्यात जास्त विशेष करून काळजी घ्यावी लागते. मग बाकी ते काय एवढं व्यवस्थापन त्याचं खत, गांडूळ खत हे माझं स्वतःचं बेड आहे, त्याच्यावर मी करतो आहे.
अधीक्षक कृषी अधिकारी सातारा. आज सातारा जिल्ह्यातील सर्व अधिकारी मासिक चर्चासत्रासाठी खंडाळा तालुक्यामध्ये आमची दौरा चालू आहे. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या शेतावरती भेटी देत आहोत, त्यांच्या अडचणी समजून घेत आहोत, त्यांना वेगवेगळ्या पुढच्या टेक्नॉलॉजी संदर्भात आपण सांगत आहोत आणि त्याच पद्धतीनं जिल्ह्यातल्या इतर तालुक्यातले अधिकारी देखील त्या शेतावरती भेट देत आहेत. आता आपण श्री घोडके यांच्या शेतावरती आहे. अतिशय चांगला प्लॉट इथं आपल्याला ड्रॅगन फ्रूटचा पाहायला मिळतोय आणि ते पुढची टेक्नॉलॉजी आता क्रॉप कव्हर आणि याच्यामध्ये ते जाणार आहेत. फार चांगलं काम ड्राय भागातल्या शेतकऱ्यांचं सुद्धा फळबागेमध्ये आणि याच्यामध्ये चालू आहे. तर इतर शेतकऱ्यांनी सुद्धा याचा लाभ घेतला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं महाविस्तार AI ॲपच्या माध्यमातून सुद्धा ते माहिती घेत आहेत आणि ती माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे.
आता खंडाळा तालुक्यामध्ये तुमचे दौरे कुठे कुठे झाले?
खंडाळा तालुक्यामध्ये निंबोडी गाव आहे, त्यानंतर पाडळी गाव आहे, आता हे तिसरं गाव आहे आपलं खेड बुद्रुक आणि आणखी एक दोन गावांना आपल्या सुखेड गावाला सुद्धा आपली भेट प्रस्तावित आहे.
आणि शेतकऱ्यांसाठी तुमचं आदर्श किंवा तुमचं जे काही सुविधा असतात, नागरी सुविधा, ते काय काय आहे चालू वर्षी आहेत?
शेतकऱ्यांसाठी खूप साऱ्या सुविधा आहेत. आपण वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये प्रमाणित बियाणं वाटप आता हरभऱ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये आपलं चालू आहे. चांगल्या व्हरायटीचं प्रमाणित बियाणं वाटप 50% अनुदानावरती आपण देत आहोत. त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीची प्रात्यक्षिकं आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे फळबाग लागवडीचा फार मोठा कार्यक्रम आपण स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर योजनेमधून आहे. EGSमधून फळबाग लागवडीचा मोठा कार्यक्रम आहे. बांधावर नारळ लागवड हा एक अतिशय चांगला कार्यक्रम शासनाचा आहे. जिथं जिथं ऊस आहे आणि जिथं जिथं आवश्यकतेप्रमाणे जिथं जिथं फळबाग आहे त्या त्या ठिकाणी बांधावरती नारळ लागवड करा असं आम्ही शेतकऱ्यांना सजेस्ट करतोय. ऊसामध्ये आपण सुपरकेन नर्सरीचे तंत्रज्ञान शेतकऱ्यांना दिलेलं आहे. मागच्या वर्षी जवळजवळ 3000 हेक्टरवरती कुठल्याही योजनेव्यतिरिक्त आपण ही टेक्नॉलॉजी प्रसारित केली आणि आता चांगला प्रसार त्याचा होऊ घातलेला आहे. त्याचा फायदा शेतकऱ्यांना पाणीची जी कमतरता जिथं आहे आणि ऊस जिथं आहे अशा ठिकाणी होतो आहे. त्यामुळं खूप मोठ्या योजना, शेडनेट, पॉलीहाऊस, त्याच पद्धतीनं महाडीबीटीवरती यांत्रिकीकरणाची सुद्धा खूप मोठी योजना सध्या चालू आहे.